नमस्कार, मी वेदांत पांडे.
नमस्कार, मी मुग्धा लोणकर. तुम्ही पाहत आहात Swiftnlift Media news. Delhi सरकारने अर्थसंकल्पात अठरा वर्षावरील महिलांना दरमहा हजार रुपये मिळणार असल्याचे जाहीर केले आहे.
स्पॅनिश महिला बलात्कार प्रकरण, पीडित महिलेच्या पतीला दहा लाख रुपयांची भरपाई.
गुगलच्या जेमिनी या ए आयच्या तंत्रज्ञानाच्या गोंधळामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संदर्भात चुकीची माहिती दिल्या प्रकरणात गुगलने माफी मागितली आहे.
अबुधाबी येथे नव्याने झालेल्या B A P S Hindu मंदिराला भेट देण्यासाठी एका दिवसात पासष्ट हजार भाविकांची हजेरी.
गर्भपात करणे हा महिलांचा मूलभूत अधिकार आहे असा फ्रान्सने घटनात्मक अधिकार मान्य केला आहे. असा निर्णय घेणारा फ्रान्स हा जगातील पहिला देश ठरला आहे.
एका अहवालानुसार भारतीयांमध्ये तंबाखू, पान यांसारख्या मादक पदार्थावरील खर्चात वाढ झाल्याचा निष्कर्ष आहे.
चंद्रयान तीन आणि आदित्य एल वन या यशस्वी दोन मोहिमांच्यामुळे प्रकाशझोतात आलेले इस्रोचे प्रमुख एस सोमनाथ यांना कॅन्सरचे निदान.
गरजू शिशूंसाठी आईच्या दुधाची बँक ठरणार नवसंजीवनी, जळगावमधून शुभारंभ.
भारतीय टेबल टेनिस संघ पहिल्यांदाच ऑलिम्पिकसाठी पात्र ठरला आहे.
जीएसटीने एल I C ला मोठा दणका दिला आहे. आठशे सहा कोटींची जीएसटी भरण्यासाठी नोटीस बजावली आहे. तुम्हालाही असेच video आवडत असतील सबस्क्राईब करा Swiftnlift मीडियाला, लाईक करा या व्हिडिओला आणि शेअर करा इतरांसोबत. Thank you.
Thank you.